ते मनोज जरांगे आणि मराठा आंदोलन आज सुद्धा कायम सुरू राहिल्यामुळे सुट्टी संपली आणि आता पुढे कसं असा प्रश्न अनेक मुंबईकरांना सध्या भेडसावतोय. एकीकडे सीएसएमटी रेल्वे स्थानक आणि परिसर अडवून बसलेले मराठा आंदोलक, तर दुसरीकडे दिवसभरामध्ये या भागामध्ये ये जा करणारे लाखो नागरिक आणि या विचारानं पोलीस सुद्धा सध्या चिंतेत आहेत. तर सीएसएमटी समोरच आंदोलक ठाण मांडून बसलेले आहेत. उपनगरामधून C S M T Fort Nariman Point इथं येणाऱ्या शासकीय आणि खासगी कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांचा प्रवास हा सोयीस्कर करण्यासाठी पोलिसांची सुद्धा धडपड सुरू आहे. त्यामुळे आजचा दिवस हा मुंबईकरांसाठी पुढे एकंदरीतच कसा जाणार आहे, सध्या तरी एकंदरीतच संभ्रम दिसतो आहे. ही सगळी दृश्य सीएसएमटी रेल्वे स्थानकावरची आहेत आणि काय तिथलं वातावरण आहे सगळं जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी शुभम कोळी सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत सीएसएमटी वरून. शुभम, एकंदरीतच एकतर गेल्या तीन दिवसांपासून सातत्यानं मराठा आंदोलकांचा सीएसएमटी रेल्वे स्थानकावरच मुक्काम आहे आणि आज तर आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे. मुंबईकर नेहमीच प्रमाणे आपल्या कार्यालय गाठण्यासाठी या ठिकाणी येतील. अनेक खासगी आणि शासकीय कार्यालय भागामध्ये आहेत. काय नेमकं सगळं वातावरण तुला आता सीएसएमटी रेल्वे स्टेशनवर दिसतंय?
निश्चित प्रवाशांनी नेहमीच गजबजलेलं असणारं हे C S M T railway स्थानक आहे. दिवसभरामध्ये या ठिकाणी लाखोंच्या संख्येने प्रवासी जे आहेत ते प्रवास करत असतात. आपण पाहिलं तर आत्ताच नुकती एक लोकल या ठिकाणी आलेले आहेत आणि अनेक प्रवासी या ठिकाणी आता उतरलेले आहेत, परंतु यांना यांचं निश्चित स्थळ गाठण्याकरिता मोठा संघर्ष जो आहे तो करावा लागतो. कारण ही लोकल जी आपण या ठिकाणी पाहत आहोत, दोन्ही बाजूला लोकल सध्या आलेल्या आहेत आणि लोकलमधून जेव्हा प्रवासी या ठिकाणी उतरत आहेत तेव्हा त्यांच्या मध्य मध्यभागी जे आहे ते अनेक मराठा बांधव झोपलेले आपल्याला दिसून येत असतील आणि कुठेतरी याच ठिकाणी ह्या प्रवाशांना ह्या संपूर्ण गोष्टींची जी आहे ती अडचण होताना दिसून येत आहे. कारण मराठा बांधव अजून देखील आपण पाहिलं तर अशा प्रकारच्या मधल्या बाजूस जे आहे ते रांग करून झोपल्याचं आपल्याला दिसून येत असतील, निदर्शनामध्ये आपल्याला येत असतील, चटई असेल किंवा त्यांचं संपूर्ण साहित्य घेऊन आपल्याला या ठिकाणी झोपलेले दिसून येत असतील. आणि त्याचमुळे जेव्हा या C S M T railway स्थानकावरती ह्या सर्व लोकल भरून अगदी गच्च येतात तेव्हा मोठा अडचणींचा सामोरं जे आहे ते ह्या संपूर्ण सर्वच प्रवाशांना जे आहे ते करावं लागतात. परंतु आपण पाहिलं तर अनेक शासकीय इमारती या सी एस एम टी भागामध्ये आहेत आणि त्याच भागामध्ये मराठ्यांचं आंदोलन सध्या सुरू असल्या कारणाने मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी देखील या C S M T railway स्थानकाच्या परिसरात झाल्याचं पाहायला मिळते. परंतु वाहतूक विभाग जे आहे ते ही संपूर्ण वाहतूक कोंडी मॅन्युअल पद्धतीने हाताळण्याचं काम सध्या करत आहेत. परंतु दुसरीकडे आपण विचार केला तर या सी एस एम टी भागामधील जे प्रमुख मार्ग आहेत ते देखील बॅरिकेटिंग लावून जे आहेत बंद करण्यामध्ये आलेले आहेत. त्याचमुळे जे चारचाकी वाहनं आहेत, खाजगी वाहनं या ठिकाणी प्रवासी ज्यांचे घेऊन येतात कामावर जाण्याकरिता, त्यांच्याकरिता जो तो सोयीचा मार्ग उपलब्ध नसल्याने अतिरिक्त भार देखील त्यांच्यावरती पडत आणि निश्चित स्थळ जे पाच मिनिटाचं असेल किंवा पंधरा मिनिटाचं असेल ते गाठण्याकरिता तब्बल त्यांना तासन तास जे आहे ते त्यांना फेरा जो आहे तो द्यावा लागतो.
हम्म
कारण अनेक जे महत्त्वपूर्ण मार्ग आहेत ते सध्या पोलिसांच्या वतीने जे ते बॅरिगेटिंग लावून सध्या बंद केलेले आहेत.
हम्म.
आता देखील आपण पाहिलं तर पोलीस प्रशासन जे आहे त्या ठिकाणी भोंग्यांच्या सहाय्याने अनाउन्समेंट करत असेल. ही संपूर्ण गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये युद्ध पातळीवरती नियंत्रणात आणण्याचं काम सध्या पोलीस प्रशासनाकडून नियंत्रण आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या आता सध्या सुरू आहेत.
अगदी शुभम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मात्र आपण दिलेल्या माहितीवरून एकंदरीतच मुंबईकर या भागामध्ये, दक्षिण Mumbai मध्ये जर तुमची कार्यालय असतील तर वेळेच्या आधीच नियोजन करा, कशा पद्धतीने निघता येईल आणि कार्यालय आपलं गाठता येईल, कारण या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी सध्या बॅरिकेटिंग केलेलं आहे. वाहतूक व्यवस्थेसाठी सुद्धा वेगळे मार्ग आता या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत, त्यामुळे वाहतूक वळवण्यात आलेली आहे. रेल्वेनं जे प्रवासी करतात त्यांना चालता येत आहे, मात्र ऑफिस पुढचं गाठण्यासाठी जिथे टॅक्सीची लाईन असते, काय नेमकी सगळी परिस्थिती हे बघूनच बाहेर पडावं असं हे आवाहन करण्यात येत आहे. तर सध्या मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक C S M T परिसरामध्ये आमचे प्रतिनिधी तिथल्या सर्व भागांवर लक्ष ठेवून आहेत. कशा पद्धतीने आज मुंबईकरांचा दिवस पुढे जाणार आहे या संदर्भातली प्रत्येक घडामोड आपल्याला झी चोवीस तासवर करणार आहे. शुभम कोळी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.